नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीकांत फटिंग आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आज दुपारच्या व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीमधील उशिरापर्यंत अपडेट झालेले कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तर बाजार समिती बाळापूर येथे कापसाची आवक आली अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आली पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सेलू, आवक आली अठरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची, जास्तीत जास्त कापसाला दर मिळाला सहा हजार आठशे रुपये सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड, आवक आली आहे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव, आवक आली पंचेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त कापसाला दर मिळाला आहे आठ सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आज दिवसभरातील काही प्रमुख बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव. असे दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.